नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज तुम्ही बघत असाल हा आहे पाटा आणि वरवंटा. आज आपण नवीन पाटा घेतलेला आहे, त्याला वाटण्यासाठी कसं तयार करायचं ते बघणार आहोत. मी इथं कुपनचे वाटीभर तांदूळ घेतलेले आहेत. ते साधारण एक तास मी पाण्यात भिजत ठेवले, तोपर्यंत माझी बाकीची कामं आवरून घेतली आणि या पाट्यावरती मला ते वाटून घ्यायचे आहेत. आता हा वरवंटा काळा दिसत आहे आणि पाटा नवीन दिसत आहे, तर त्याचं कारण असं आहे की मला वरवंटा मिळतच नव्हता, नुसता पाटा मिळाला. मग एकटा पाटा घेऊन मी काय करू, तर माझ्या गावाकडे म्हणजे मी जिथं माझं मूळचं गाव आहे तिथे पाटा वरवंटा होता. मग सासूबाई म्हणे तेच घेऊन जा. मग म्हटलं गावाकडचा खूप मोठा पाटा होता, तर मला आटोपशीर असा म्हणजे गॅस ओट्यावर ठेवता येईल, मला वाटण करता येईल असा हवा होता. म्हणून मग मी काय केलं, तिथला वरवंटा घेऊन आली आणि पाटा ठेवला हा. आता पा नवीन पाट्यावरती लगेच आपण भाजीचं वाटण काढू शकत नाही, त्यासाठी काय करायचं तर तांदूळ भिजत घातलेले ओले झालेले तांदूळ आधी त्याच्यावरती वाटून घ्यायचे. अशा पद्धतीनं चहू बाजूनी छान असं वाटण घ्यायचं करून आणि नंतर परत आपल्याकडे काय जी भाजीपाला वगैरे फ्रीजमध्ये उरलेला किंवा भाजीच्या काड्या असतील तर तो वाटून घ्यायचा. म्हणजे मग आपला पाटा हा भाजी सा वाटणासाठी तयार होतो. आता मी आज तुमच्यासोबत मुद्दामहून ही रेसिपी म्हणजे ही पद्धत शेअर करत आहे, कारण आपल्या काही रेसिपीज या पाट्या वरवंट्यावरच्या येणार आहेत, जे की मला फार आवडतात. मी लहानपणापासून मला एकदम खेडेगावातलं वातावरण अतिशय आवडतं आणि मी मोठीही त्याच ह्याच्यातून झालेली आहे. माझ्या आजी पणजी या मी बघितलेल्या आहेत की पाट्यावरती वाटून कसं छान असं भाजी बनवतात, किती छान पाट्यावरची चटणी बनवतात आणि मी ते खरंच शिकलेली आहे, या गोष्टी मला येतात. तुम्ही माझ्या वाटणाची ही पद्धत पाहून तरी तुम्हाला वाटत असेल की मी पहिल्यांदा वाटण करत नाही आहे. आणि गावाकडं बऱ्याच वेळेस काय व्हायचं, लाईट जायची, मग त्यावेळेस तर म्हणजे इडली डोस्याचं तो तांदूळ बऱ्याच वेळेस मी पाट्यावरतीच वाटून घेतलेले आहेत, कारण आमच्या गावाकडे लाईटीचा फार प्रॉब्लेम असायचा. त्यावेळेस काय व्हायचं, वाटण भिजत घातलेलं किती दिवस ठेवणार फर्मेंट करण्यासाठी, मग शेवटी पाट्यावर वरवंटा जवळ करावा लागायचा आणि त्याची जी टेस्ट होती ती अप्रतिम अशी असायची. कारण जे पाट्यावर वरवंट्यावरचं स्वयंपाक खातात त्यांना तर लगेच लक्षात येतो की हा वाटणाचा स्वयंपाक आहे म्हणून. म्हणून मी आज तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. जर तुम्ही नवीन पाटा वरवंटा किंवा उखळी घेत असाल तर त्याला सगळ्यात सुरुवातीला स्वच्छ मी असं धुवून घेतलं. त्यानंतर भिजवलेले तांदूळ, माझ्या सासूबाई बोलल्या होत्या की बाजरी वाटून घे, परंतु म्हटलं बाजरीपेक्षा तांदूळ सोपे जातील, मग तांदूळ भिजत घातले आणि तांदूळ भिजत घातल्याच्या नंतर आता हे वाटण काढल्याच्या नंतर मी कोथिंबीरीच्या काही काड्या घेणार आहे वाटून.
किती मस्त वाटतंय.
माझ्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढ्या रेसिपीज मी पाट्या वरवंट्यावरच्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला काही विशिष्ट रेसिपीज बघायच्या असतील मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता आपण तां जे तांदळाचं वाटण घेत केलेलं आहे ते भरून घेणार आहोत. नंतर आपण स्वच्छ धुवून घ्यायचा परत एकदा, आणि धुतल्याच्या नंतर आपण कोथिंबिरीच्या किंवा पालकाच्या किंवा मेथीच्या ज्या काड्या असतात ना त्या परत एकदा वाटून घ्यायच्या. मग आपला हा वरवंटा पाटा रेडी होतो. किती जुन्या काळातला हा माझ्या गावाकडचा पाटा वरवंटा असावा. एकदम काळा भोर दगड दिसत आहे. माहीत नाही हा पण तसाच निघतोय की नाही ते, पण बऱ्यापैकी मला वाटते व्यवस्थित दगड आहे हा. तर चांगला निघाला तर खूपच छान, कारण खूप आटोपशीर आहे आणि गॅस ओट्यावरती मला ठेवून भाजी वगैरे चटकन वाटण करता येईल अशा हिशोबानेच घेतलेला आहे. गावाकडचा जो पाटा आहे तो खूप मोठा आहे, तो म्हणजे उचलतानाच फार बळ लावावं लागतं. हा झटपट उचलता येतो, ठेवता येतो, चटकन साफ करता येतो. आता मी कोथिंबिरीच्या ज्या काड्या आहेत त्या साफ करून घेत आहे. वाटण करताना खूप भारी वाटतं.
आता बऱ्याच नवीन मुलींना प्रश्न पडला असेल की का बरं वाटून घ्यायचं सुरुवातीला, पण जेव्हा आपण दगडावरती घाव करतो, त्याच्यावरती छान अशी नक्षी करतो, त्याला आटोपशीर आकार देतो, त्यावेळेस त्याच्यामध्ये बारीक दगडांचा जो भुगा असतो, पावडर असते, ती पडलेली असते आणि ती नकळत आपल्या पोटामध्ये जाऊ नये म्हणून त्याआधी ही प्रोसेस करावी लागते.
आणि कोथिंबीरचा वास पण नाही आवडत.
म्हणजे जेणेकरून आपला पाटा हा एकदम स्वच्छ होईल, ज्याच्यावरती अजिबात धुळीचा कसलाही दगडाचा मातीचा कण राहणार नाही, म्हणून ही प्रोसेस केली जाते. आणि त्यानंतर बायका हे वाटण वगैरे करायच्या. मला ही गोष्ट फार आवडली. आता हे झाल्याच्यानंतर वाटीमध्ये आपण हे काढून घ्यायचं, फेकून द्यायचं आणि नंतर स्वच्छ पाण्याने एकदा धुवून काढायचा. आणि जर छोटा ब्रश असेल तर ब्रशने पण एकदा चांगला स्वच्छ घासून काढू शकता तुम्ही, पण साबणीचा वगैरे अजिबात वापर करू नका. गरम पाण्याने वाटलंच तर धुवा. आता अजून एक आपण तेलाने म्हणजे तेल टाकून थोडंसं काही नंतर करून घेणार आहोत. जेव्हा मी आणखीन एक वाटण त्याच्यावरती तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तुम्हाला ही प्रोसेस जर माहिती नसेल तर तुम्हाला मदत होईल म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आणि शक्यतो आता खरंच जुन्याच पद्धती आलेल्या आहेत, कारण जितकं आता हेल्दी खाणं आपल्या पोटात जाईल तेवढं चांगलं. आता मी पाटा वरवंटा स्वच्छ असा धुवून घेत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर व्हिडिओच्या खाली न संकोच करता लाईकचं बटन प्रेस करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे सर्व काही व्हिडिओज पाहायला मिळतील. माझ्या चॅनलवरती देवघराचे देवघर कसा असावा, उंबरठा पूजन, वास्तुशास्त्रानुसार माहिती, तसेच घरामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, कोणत्या नसाव्यात, स्वयंपाकाच्या वस्तू, अशा बरंच काही माहिती मी माझ्या पद्धतीनं अभ्यास करून तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. नक्की तुम्हाला जर आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
करू.